Okay, you want to make chapati? माझं जरा इंग्लिश गणतंय बरं का. मी चपाती करायला लागले की स्कायूला पण चपाती करायची असते. आता नुकतंच आम्ही आजीचा फोन झाला. हाय फ्रेंड्स, गुड मॉर्निंग. कसे आहात तुम्ही सगळेजण? I hope तुम्ही मजेतच असाल आणि आम्ही सुद्धा खूप मजेत आहोत. तर आजपासून मी सुरुवात केली आहे ब्लॉगला. थोडं रुटीन दाखवणार आहे, बघूयात जमतंय का. तर हा फर्स्ट ब्लॉग आहे. मस्त सकाळची सुरुवात झालेली आहे, आंघोळ वगैरे करून रेडी आहे. इकडे स्कायूची आंघोळ चालू आहे, पूर्ण दाखवू शकत नाही. Skayu, say hi, say hi everybody. हा ओके. तर तिची सुद्धा सकाळची सुरुवात झाली आहे, आंघोळीला गेलेली आहे. लक्ष्मणजी नुकतेच लॅबला गेलेले आहेत. फर्स्ट मी आमचं बेडरूम आवरून घेते, मग स्कायूचं बेडरूम आवरून घेते आणि मग पुढच्या कामांना लागते. Done. Yes. Yes. तर आता तुम्ही जस्ट बघितलं, माझं सगळं आता आवरून वगैरे झालेली आहे, दोन्ही बेडरूम्स वगैरे. आणि स्काय सुद्धा आमची रेडी आहे मस्त. इथं उभारली आहे बघा, काय करतीये. तर ती आता वाचणार आहे सगळे बुक्स. तर आता ती वाचत बसेल बुक आणि मी लागते स्वयंपाकाला. स्वयंपाक सिंपलच करणार आहे. मटकीच्या डाळीची आमटी करणार आहे, चपाती करणार आहे आणि मूग डाळीचे वडे. सगळं झाल्यानंतर तुम्हाला दाखवते आणि मूग डाळीच्या वड्यांची मला रेसिपी जमली तर मी तुम्हाला दाखवते, नाहीतर बघूयात काय काय होतंय ते दिवसभर. आता मी करत आहे चपात्या. इथे झालेलं आहे माझं डाळीच्या भज्यांचं हे पीठ मी तयार करून ठेवलेलं आहे. याच्यामध्ये मी पालक सुद्धा ऍड केलेली आहे. तर सगळी रेसिपी आता तुम्हाला युट्यूब चॅनलवर कुठं पण भेटून जाईल. तर आता हे सगळं झाल्यावर तुम्हाला दाखवते. आता चपात्या करत आहे. इकडे स्कायू मागे खेळत आहे आमची. तर असा आमचा मस्त दिवस चाललेला आहे. आता नुकतंच आम्ही आजीचा फोन झाला तर म्हणून थोडा उशीर लागला. तर आजीचा आता फोन झालेला आहे, करत आहे चपात्या. आणि इकडे आमची स्कायूच खेळणं चाललंय मागे. हे बघा, हे असं काहीतरी म्हणत असते मधून मधून स्कायू.
Yeah, where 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 you want to go? हा, माझं जरा इंग्लिश गणतंय बरं का, जरा इग्नोर करा. मी थोडी थोडी आत्ता आत्ता शिकतेय स्कायूमुळे. हा, what what what? Chapati? Okay, you want to make chapati? Okay स्कायुली. मी चपाती करायला लागले की स्कायूला पण चपाती करायची असते. तर आता हा असा मी गोळा करून देत असते. ओ yeah, where is your belan? हा, where is your belan? Oh, where did you find it? Wait, wait, I will give you. Wait. I think here. Look. Sky here. Your balloon.
Thank you, Mommy.
Yes. तर आता चला फटाफट मी चपात्या करून घेते आणि मग परत अजून सांगते की आम्ही काय करत आहोत. तर जेवण रेडी झालेलं आहे. इथे आहे मटकीच्या डाळीची आमटी, टोमॅटो, वडे, हे आहे सोयाबीनची भाजी, ग्रीन चटणी, चपाती आणि इथे आहे लस्सी. तर असा मस्त स्वयंपाक झालेला आहे माझा. निघालेलो आहोत आम्ही दोघी मस्त बाहेर फिरायला. जेवण वगैरे झालेलं आहे, दुपार झालेली आहे, दुपारचं मस्त कडक कडक ऊन पडलेलं आहे. आणि इथे असं स्कायूला मी टोपी वगैरे घालून रेडी केलेलं आहे, है ना स्कायू? आणि आमची स्कायू असं आता रेडी झालेली आहे आणि मी सुद्धा मस्त वॉकिंग करायला रेडी आहे. Let's go walking. खूपच मस्त वाटत आहे वातावरण, तर खूपच छान आहे. ऊन मस्त पडलंय, आजूबाजूला कारच कार पार्किंग केलेले आहेत, एक सुद्धा टू व्हीलर दिसत नाही. इकडे सायकल आहे, सायकल लावलेली आहे इकडे. आणि आता let's go. Sky इथे बसलेली आहे. स्कायू मम्मा बघ इकडे खिडकीतून मागून बघायली तुला. Sky, look back side, back side, look here here here, look in the window. Yeah, hi Skayu. Yeah, let's go. तर चला, मस्त वारं सुटलंय, ढग तर बघा किती छान आलेत वरती. अहो काय पेंटिंग मधल्यासारखं वाटतायत. छान वाटायला लागलंय आज, मस्त वातावरण आहे. वारा सुटलंय बघा. कारच कार, कारच कार, कारच कार. ओ my God, एक तर फ्रेश फ्रेश हवा आहे. आणि हे बघा, हे फ्रेश फ्रेश फुलं, वाव काय मस्त वाटतंय. किती छान लावलेली आहेत फुलं. मी आता जवळून दाखवते, खूपच भारी आणि उमललेली आहेत आणि फ्रेश वाटतंय त्यांना बघून. लुक ॲट that, केवढी भारी फुलं आहेत ही. वाव, ला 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 ला. सुटलेला आहे सिग्नल आणि आता आपण आलेलो आहोत ओलिव्ह यंग मध्ये. आता तर वातावरण खूपच छान झालंय, वारं तर खूप छान सुटलंय. कम. काय कुठे आलो आपण? शॉप मधून निघालेलो आहोत आणि घराकडे चाललेलो आहोत. आजचा व्हिडिओ मी इथेच एंड करत आहे. व्हॉट्स कायू, काय झालं? It's okay Billu, it's okay. Drink water, okay? Drink water, it's okay. तर तिला काहीतरी खाली दिसलं होतं म्हणून ती ओरडत होती. बरं, मी काय म्हणत होते, तर आजचा व्हिडिओ मी इथेच स्टॉप करते आणि बघूयात. मला रोज सगळी कामं काही दाखवता येणार नाही, सगळी तर कामं असतातच, पण थोडक्यात थोडकं काय इंटरेस्टिंग असेल तर मी तुमच्यासोबत रोजचं शेअर करेन. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा आणि भेटूयात अशाच मस्त मस्त व्हिडिओजमध्ये. आणि आता घरी जाणार, उरलेलं पेंटिंग करणार, स्कायूला झोपवणार, त्यानंतर मग परत स्काई उठली की तिला फिरवून आणायचं, संध्याकाळचा स्वयंपाक. तर असा असतो आमचा दिवस. रोज मी काही ना काहीतरी शेअर करण्याचा प्रयत्न आता ठरवले तर आहे, बघूयात होतंय का. रेग्युलर व्हिडिओज तर काय शक्य नाही, पण मागची पुढची तर मी रोज टाकण्याचा प्रयत्न करणार तर आहे, असं ठरवलं तर आहे. बघूयात, टाईम एक आपण ठरवूयात कोणत्या टायमाला टाकायचं ते. तर आजचा हा व्हिडिओ एन्जॉय करा आणि कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye bye. Say bye bye Skayu, bye bye. ये let's go home. तर आता जातच होतो तर आजी आल्यात, स्कायूला हाय करतायत. <laughs> हो Skayu, look, cat, where is cat? Skayu करा अन्यासय, करा अन्यासय करा. <laughs>